श्री गुरवे नमः. हरे कृष्णा. आपणा सगळ्यांना मोक्षदा एकादशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मोक्षदा एकादशी म्हणजे नेमकं काय, तर त्याविषयी जाणून घेण्याची आपल्या सगळ्यांची उत्सुकता असेलच. आणि त्यासाठी आपण ब्रह्मांड पुराणामध्ये मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या मोक्षदा एकादशीचं जे महात्म्य आहे ते भगवान श्रीकृष्ण हे युधिष्ठिर यांना सांगतायत, ते आपण सगळेजण श्रवण करूया. तर इकडे संवाद सुरू होतोय तो भगवान युधिष्ठिरांकडून. भगवान युधिष्ठिर हे विचारतायत श्रीकृष्णांना, हे भगवंता, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचं नाव काय आहे आणि ती कशा पद्धतीने केली पाहिजे आणि त्या देवतेचं पूजन केलं पाहिजे, याविषयी तुम्ही कृपा करून मला सांगा. त्यावर भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते म्हणतायत की मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात आणि या एकादशीचं फळ किंवा वर्णन ऐकल्यास, कृपया लक्ष देऊन ऐका, या एकादशीचा महिमेचं वर्णन ऐकल्यास वाजपेय यज्ञ केल्याचं फळ प्राप्त होतं. तर आपणा सगळ्यांना देखील या यज्ञाचं फळ प्राप्त हो अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्ही फक्त लक्ष देऊन हे ऐका. मोक्षदा एकादशी ही सर्व पापांचं हरण करणारी आहे. त्याच्यामुळे भगवंत युधिष्ठिर महाराजांना सांगतायत की मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या मंजिरी जी असतात त्या मंजिरी, त्याचप्रमाणे धूप आणि दीप हे अर्पण करून भगवान श्री दामोदरांची पूजा केली पाहिजे. आपल्याकडे दामोदर आहेत, त्या दामोदरांची काय केली पाहिजे, पूजा करायला हवी. आणि ही एकादशी मोठ्या मोठ्या पातकांचं नाश करणारी अशी आहे. जी काही आपल्याकडून पातकं होतात ना, त्या पातकांचा नाश करणारी आहे. आणि त्या दिवशी रात्री, म्हणजे एकादशीच्या दिवशी रात्री भगवंताच्या प्रसन्नतेसाठी काय केलं पाहिजे, तर नृत्य केलं पाहिजे, कीर्तन केलं पाहिजे आणि कथा करून जागरण केलं पाहिजे असं भगवंत सांगतायत. आणि ज्यांची जी पितरं आहेत ती नरकामध्ये आहेत, जे वर्षानुवर्षे पडलेली आहेत, त्यांनी या एकादशीचं पुण्य पितरांना दान करावं. आणि अशा पद्धतीने जर ते दान केलं तर काय होतं, त्यांना मोक्ष प्राप्त होतो. तर हे फलश्रुती आहे या एकादशीची. तर आता भगवंत पुढे सांगताय की प्राचीन काळामध्ये वैष्णवांनी विभूषित असलेल्या रमणीय चंपक नगरामध्ये वैरवानस नावाचा एक राजा राज्य करत होता आणि तो आपल्या मुलांप्रमाणेच प्रजेचं पालन करीत होता. आणि एका दिवशी त्याच्या स्वप्नामध्ये रात्री त्याने असं बघितलं की त्याची जी पितरं आहेत ती नीच अशा नरक योनीमध्ये गेलेली आहेत, त्यांना त्याच्यामध्येच ते पडून राहिलेले आहेत. आणि आपल्या अशा पितरांची जी अवस्था आहे ते बघून त्यांना अतिशय आश्चर्य वाटलं आणि त्यांना फार वाईट वाटलं. अरे असं कसं शक्य आहे, ते नीच योनीमध्ये जाऊन पडलेले आहेत. तो दुसरे दिवशी प्रातःकाळी म्हणजे सकाळी सकाळी उठला, पहाटेच उठला आणि त्यांनी ब्राह्मणांना बोलावून घेतलं आणि राजाने त्या स्वप्नाविषयी त्या ब्राह्मणांना ते सांगितलं की माझी जी पित्र आहेत ती कशामध्ये पडलेली आहेत, तर नीच अशा नरक योनीमध्ये ते सापडलेले आहेत. त्यावर महाराज त्यांना सांगतात की ते त्याच्यात तर आहेतच, पण त्यांना मी जेव्हा बघितलं तेव्हा ते वारंवार रडत होते आणि ते म्हणत होते की तू आमचा वंशज आहे आणि त्यामुळे केवळ तूच आम्हाला या स्थितीमधून बाहेर काढू शकतो. त्याच्यासाठी हे द्विजवर म्हणजे काय, ते ब्राह्मणांना सांगतायत की कृपा करून तुम्ही मला सांगा की मला या अवस्थामध्ये पितरांचं दर्शन झालेलं आहे, मी फार अस्वस्थ झालेलो आहे, मला काहीच कळत नाही मी काय करायचं आहे, मी कुठे जायचं आहे, काहीच कळत नाही, मी गोंधळून गेलेलो आहे. त्यामुळे मला कृपा करून तुम्ही सगळ्यांना सांगा की मी कुठलं व्रत केलं पाहिजे, कुठलं तप केलं पाहिजे, कुठला योग केला पाहिजे, ज्या कारणाने माझे जे काही पितर आहेत, जे माझे पूर्वज आहेत, जे नरकामध्ये अडकून राहिलेले आहेत, ते त्वरित तिथून बाहेर येतील. आपण कृपा करून मला सांगा. तर माझ्यासारखा जो बलवान राजा आहे, माझ्यासारखा साहसी पुत्र आहे, माझे पूर्वज सगळे गेलेले आहेत, त्यावेळेला माझ्या आई वडिलांनी नरकात जावं, मग माझ्या जीवनाचा अर्थ काय उरलाय, असं तो ब्राह्मणांना सांगतोय. त्यावर ब्राह्मण जे आहेत ते सांगतात, राजन, इथे जवळच पर्वत मुनींचा आश्रम आहे आणि ते भूत आणि भविष्याचे ज्ञाते आहेत. म्हणजे काय, त्यांना भूतकाळ पण समजतो आणि त्यांना भविष्यकाळ पण माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या ऋषींच्या आश्रमात जा, ऋषींना भेटा. त्या अनुषंगाने राजा जे आहेत ते त्वरित काय करतात, पर्वत मुनींच्या आश्रमामध्ये जातात आणि तिथे मुनींना जाऊन लगेच साक्षात दंडवत प्रणाम करतात आणि दंडवत प्रणाम करून मुनींची आधी चौकशी करतात आणि चौकशी केल्यानंतर महाराज त्यांना म्हणतात, हे मुनिवर्य, आपल्या कृपेमुळे माझ्या राज्यामध्ये सर्व काही कुशल मंगल चाललेलं आहे, परंतु माझ्या स्वप्नामध्ये मी बघितलेलं आहे की माझे पूर्वज जे आहेत ते नरकामध्ये पडलेले आहेत आणि त्यामुळे कोणत्या पुण्याने त्यांची सुटका होऊ शकते हे आपण कृपा करून मला सांगा, जेणेकरून मी माझ्या कर्तव्यातून मुक्त होईल. आणि महाराजांचं हे वचन ऐकल्यानंतर मुनिवर्य हे आहेत काही काळासाठी ध्यानस्थ असे बसतात आणि ध्यानस्थ बसल्यानंतर ते राजांना सांगतात की महाराज, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते तिचं नाव आहे मोक्षदा एकादशी. त्या एकादशी व्रताचं तुम्ही पालन करा, सर्वांनी पालन करा आणि त्याचं पुण्य तुम्ही तुमच्या पितरांना द्या. तुमचं जे काही पुण्य आहे ते पितरांना दान करा आणि त्या पुण्याच्या प्रभावाने पितरांची नरकातून सुटका होईल. आणि त्यावर भगवान श्रीकृष्ण सांगतात की युधिष्ठिरा, मुनींचं जे काही कथन होतं, म्हणजे मुनींनी जो काही त्यांना मार्ग दाखवला तो मार्ग ऐकल्यानंतर राजा पुन्हा घरी आला, एकादशीचं व्रत पालन केलं आणि त्याचं पुण्य त्यांनी पितरांना दान केलं. आणि पुण्यदान करताच आकाशातून पुष्पवृष्टी झाली आणि वैरवासन महाराजांचे, वैरवानस माफ करा, नाव होतं वैरवानस महाराजांचे पितर जे आहेत, पितांसहित आणि कुठले पितर होते ते नरकातून मुक्त होऊन आकाशामध्ये आले आणि महाराजांना म्हणजे राजांना म्हणाले की पुत्रा, तुझं कल्याण असो. आणि असं म्हणून सर्वजण जे आहेत ते स्वर्ग लोकामध्ये निघून गेले. म्हणून सगळ्यांनी नीट ध्यानपूर्वक ऐका की अशा प्रकारे जो कोणी या चिंतामणी, चिंतामणी म्हणजे काय, आपण मागेल तो वर आपल्याला मिळणार आहे, असा चिंतामणी असणाऱ्या एकादशी व्रताचं पालन करेल त्याला मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होईल. आणि याचं महात्म्य कोणी ऐकेल वाचेल त्याला वाजपेय यज्ञाचं फळ प्राप्त होईल. धन्यवाद. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम.